की आता फक्त माझ्या नादी लागून दाखवा.
आम्ही वाट वाट लावणार आहे.
वाट लावते म्हणे. काय वाट लावणार ग तू?
हा
काय वाट लावणार तू? चल लाव तू वाट, मी पण लावतो तुझी वाट. केलं मी सगळ्यांचा विचार करायचो, सगळ्यांसोबत राहायचो, पण तसं कोणी विचार केला नाही माझा.
हा, नाहीतर आतापर्यंत आम्ही पण आमचा फ्लॅट घेऊन फोर व्हीलर घेऊन सेटल झालो असतो.
कळलं? हा हा
आणि तुला विश्व उभा करायचंय ना, करून दाखव तू पण, बघायचंच आहे मला तू पण कशी विश्व उभा.
हा काय उभं करते विश्व.
आणि राहिला प्रश्न तोंड बघायचा, तुझं काही तोंड बघायला आम्हाला हौस नाही आली.
पहिली गोष्ट म्हणजे वाटोळं जर करायचं असतं तर एवढी मोठी रूम घेतलीच नसती. इतकं चिडचिड होऊन राहिली खरंच शपथ. ऋतू, हे ऋतू, व्हिडिओ काय काय पोस्ट केले, व्हिडिओ मध्ये काय काय बोलली तू? ती भूमीची व्हिडिओ बघितली का ग?
बघितले ना.
काय बघितली ना?
आता काय बोललं कोणाला
काय बोलणार म्हणजे काय बोलायची गरज नाही ना तिला आता.
मग?
काय बोलायची गरज आहे तिला आता आपल्याला?
नाही, तिला आता लोकांना दाखवायचंय ना, आपण दाखवलं मग तिला नको दाखवायला का?
मग ती कशी बोलून राहिली?
बोलू दे, काय करायचं मग आता?
काय बोलती? एक वर्षात संदीप तर लगेच बरं संपला मग डायरेक्ट.
खर अहो ते त्यांचं हेच होतं, त्यांना राहायचंच नव्हतं आपल्यामध्ये एकत्र.
राहायचंच नव्हतं तर आता उगाच मला बोलायला नाही काय आहे, माझी चिडचिड होती, इतकं बोलाल ना शपथ. आता सगळ्यां पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांना माझी चुकी दिसते आणि ऋतूची चुकी दिसते.
त्यांना राहायचं असतं ना.
हा, इतक्या दिवसापासून तुम्ही आमचे ब्लॉग पाहता ते, पण आमच्या दोघांची तुम्हाला चुकी दिसू राहिली. आणि पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज आमची अॅनिव्हर्सरी आहे, बरोबर? बघा आम्ही कुठे गेलो नाही, अजून पण घरातच आहे. आजची तारीख पण तुम्ही चेक करा आणि जाणार पण नाही कुठं. हे बघा सात वाजून एक्केचाळीस मिनिटं झालेले, पंधरा नोव्हेंबर. आता इतक्यात जस्ट व्हिडिओ बघितला तेव्हा मी लगेच घरी आलो आणि विचारतो मी भूमी, ऋतूला बघितला का नाही व्हिडिओ?
आम्ही काही सेलिब्रेशन नाही केलेलं, काहीच नाही.
आणि त्या व्हिडिओत ती काय काय बोलली?
आ
आणि केक आणून ठेवलाय बघा आम्ही, असं नाही की सेलिब्रेशन करणार नाही, केक आणून ठेवलेला आहे. हे बघा केक आणून ठेवलाय, सेलिब्रेट तर करणार आम्ही.
पण इच्छा
आमची अॅनिव्हर्सरी, आमच्या ती, लग्नाला तीन वर्ष झाले आता कम्प्लीट. काय करू तू?
हा, आणि हे भाऊजी लगेच बायकोच ऐकू राहिले. दोन वर्ष वहिनीने सहन केलं ते दिसलं नाही, दोन वर्ष वहिनीने काम केलं ते नाही दिसलं.
हा, नारळाची शेंडी बोलायचा.
बायकोला एका वर्षात त्रास झाला तर तो त्यांना झोंबला.
हा, आता तीन वर्ष झाले लग्नाला माझ्या, तीन आजच्या दिवसाला कम्प्लीट तीन वर्ष झाले. ऋतूला काय बोलला, काय काय बोलायचं तुला?
मला दोन वर्षात तुम्ही तर बघताच आहे.
आणि तुम्ही स्वतः बघितलेले व्हिडिओ की संदीप काय काय बोलायचं ऋतूला, नारळाची शेंडी बोलायचा, त्यानंतर अजून काय काय बोलायचं?
अं, नारळ डोक्याची शेंडी, परत काहीतरी काय बरंच काही काय मस्करी करायचे, तेव्हा मी काहीच नाही बोलले त्यांना, एका शब्दाने काही बोलले नाही.
हा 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 कधी बोलली तू?
जाऊ दे भाऊजी बोलतात आहे. आणि आता आम्ही वाटोळ केलं घराचं, आम्ही घरातून बाहेर काढ आणि तुम्ही घरी घरातून जाताय.
हा हा आणि ऐका, पहिली गोष्ट म्हणजे वाटोळं जर करायचं असतं तर एवढी मोठी रूम घेतलीच नसती.
आणि वाटोळ जर करायचं असतं तर लई दिवसापूर्वी केली असते, एवढा उशीर नव्हता लावला, नसता लावला घराचं वाटोळ करायला. आम्हाला
आणि काय म्हणते की आता फक्त माझ्या नादी लागून दाखवा, वाट लावते म्हणे.
आम्ही वाट वाट लावणार आहे.
काय वाट लावणार ग तू?
हा
काय वाट लावणार तू? चल लाव तू वाट, मी पण लावतो तुझी वाट. हा, बोलाय नको लावू मग मला.
वाट लावणार आहे. असे लय आले, आम्ही लय हालाकीतून दिवस काढले.
हम्म.
तू तरी एका वर्षात आमच्याकडे सगळं काय होतं तेव्हा आलेले, आमच्याकडे काहीच नव्हतं तेव्हापासून आम्ही इथं आहे या स्टेजला.
हा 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 म्हणजे आमच्या आमच्यापासून आम्ही हमाल्या हमाल्या करायचो.
वॉशिंग मशीन नव्हती, काहीच नव्हती.
हमाल्या ज्यावेळेस मी हमाली करायचो ना त्यावेळेस मला ही ही हिला सगळं काम माहिती असून माझं, तेव्हा पण तिने माझ्यासोबत लग्न केलेलं आहे.
हम्म.
हा
ही सगळं आलं आलं आमचं विश्व उभं राहिलं, अर्ध तर उभंच राहिलं होतं. आता फक्त आमच्याकडं घरच नाहीये एवढंच आहे. आणि तुला विश्व उभा करायचंय ना, करून दाखव तू पण, बघायचंच आहे मला तू पण कशी विश्व उभा.
हा काय उभं करते विश्व? आमचं तर विश्व कधीच उभं झालं असतं.
एका वर्षात तू घरात नाही,
आमचं विश्व मी जर मनावर घेतलं असतं तर माझं विश्व कधीच उभं झालं असतं. पण मी तसं नाही केलं. मी सगळ्यांचा विचार करायचो, सगळ्यांसोबत राहायचो, पण तसं कोणी विचार केला नाही माझा.
हा नाहीतर आतापर्यंत आम्ही पण आमचा फ्लॅट घेऊन फोर व्हीलर घेऊन सेटल झालो असतो.
कळलं? हा हा सगळं काय झालं असतं. मी मी पहिली गोष्ट म्हणजे मी काय विचार करायचो स्वतः सांगतोय. आता पण कमेंटमध्ये सगळेजण मला चुकीचं ठरवते, ऋतूला चुकीचं ठरवते. इतक्या दिवसापासून तुम्ही ब्लॉग पाहते, ओके, सगळ्यांना माहिती की माझी चिडचिड सवय आहे, मला राग येतो कोणी बोलल्यानंतर. आणि हे बघा, चिमटा घेतलेला राग येतो म्हणजे माग आता तो बोलतोय नाही का की बाहेरच्या मित्रांनी केलेलं चालतं, हे चालतं तुला. बाहेर मित्रांनी मला जो चिमटा घेतला ना तरी सुद्धा माझी त्यांची भांडणं व्हायची. व्हायचे का नाही ऋतू? भांडले का नाही मी आतापर्यंत पोरांसोबत?
किती भांडण तुमची माझी भांडण नाही होते. आणि बायकोने बायकोच सहन करणार म्हणजे बायको नाही सहन करणार तर दुसरं कोण सहन करणार आहे?
अरे घमंडी तर तुम्ही दोघं किती आहे, किती दोघं घमंडी आहे, तिघाच्या तिघं घमंडी आहे.
हा
काय केलं तुम्ही सांगा?
आणि मोठेपणाचा काय आम्ही अधिकार गाजवला तुमच्यावर? काय गाजवला अधिकार सांगा? मी तुझ्या बरोबर कधी काम करू नाही लागले.
हा
कांदा कापून म्हणजे ते तुझं काम आहे मला कांदा कापून देणं. तू दोघींनी मिळून भाजी करणं काम आहे. घरात एका राहतोय आपण, मिळून मिसळून काम करणं काम आहे ते.
मला हे सांगायचंय, पहिली गोष्ट म्हणजे ती
आणि राहिला प्रश्न, ऐका, राहिला प्रश्न सामान वाहू वगैरे नेऊन द्यायचा. तुम्ही चालले, तुमचं तुम्ही काम करा, आमचा काय संबंध तुम्हाला सामान नेऊन द्यायचा, सामान भरू लागायचा, काय संबंध?
हा
आम्ही कोण तुमचे?
आम्ही ना मी निघ म्हंटल तू निघून जाणार इथून.
हा
मला किती वेळेस म्हंटल तेव्हा निघून गेला, तेव्हा हिंमत नाही झाली ना तुझी, तेव्हा हिंमत नाही झाली तुझी.
हा आता बायको आली ना हो, आता बायको आली, आता बायको आली, बायकोचं सगळं ऐकायला नको का?
हा आता बोलायला ना मी खरंच लय काय बोलू शकतो, फक्त मला ऐकू द्या. आता पुढचा व्हिडिओ येऊ दे तुमचा, मग मी सांगतो तुम्हाला काय. हा
घराची वाट तर खरी तुम्ही लावलेली, आमच्यावर ब्लेम नका करू.
हा
घराची वाट लावली, हे सगळं विनून केलं, हे हे सगळं तुम्ही घडवून आले.
हम्म
तुम्ही लहान आहे ना, मग तुम्ही ऐकायला पाहिजे काही गोष्टी.
हा
आणि सारखी सारखी आता बघूया ना, बाहेर गेले ना किती मजाक करून राहताय ते पण मग आम्हाला बघायचंय. जरा तर सिरियसनेस ठेवा स्वतःमध्ये.
हा आणि आता पण मी तुला हेच म्हणतोय की तू खरंच बालिश आहे. हा का बोल, विचार कर संदीप, तुला नीट सांगतोय मी.
हा हायच आहे,
तीन वर्ष झाले लग्नाला, लग्नाला तीन वर्ष झाले, पण बायकोचा कधी एक शब्द ऐकेल नाही मी. कळलं? बायकोचा कधी एक शब्द ऐकेल नाही, म्हणून मी आता इथे तुमच्या सोबत होतो. तीन वर्ष झाले बरं का, एवढं लक्षात असू दे.
जे काय केलंय ते घरच्या.
हा काय म्हणती?
जे काही केले ते घरच्यांच्या इच्छेसाठी केलं, सगळ्यांना मिळून मिसळून राहिलं, कोणाची मन दुखवली नाही कधी आम्ही.
हा हा कधीच नाही, शक्यच नाही. आणि हे आम्हाला पटतच नव्हतं मन दुखवणं म्हणजे. हा आता भरपूर लोक काय म्हणतात की
आणि मला डायरेक्ट डीएम येऊ राहिले, तू लावलीस तू घर फोडलंस, डायरेक्ट डीएम.
हा घर फोडलं, घर फोडलं. अहो तुम्ही आत्ताच्या आत्ताच्या पोरीवरती विश्वास ठेवताय, बरोबर बरोबर आहे का नाही?
मला घर
तुम्ही आमचे तीन वर्षापासून व्हिडिओ बघता ते, ओके. तीन वर्षापासून ज्यावेळेस Vinayak Wakchaure YouTube channel चालू होतं त्यावेळेस Vinayak wakchaure स्वतः आणि ऋतू आम्ही दोघं व्हिडिओ चालू केलते, बरोबर. त्यात तुम्ही हळूहळू आम्ही पूर्ण फॅमिली झालो. बघितलं असेल तुम्ही की तीन वर्ष तुम्हाला म्हणजे एवढं मागून दोन वर्ष तुम्हाला काही दिसलं नाही की घर कसं होतं कसं नव्हतं, हे दिसलं नाही तुम्हाला.
ही आल्यावरच भांडणं का होऊ राहिले?
हा
याच्या अगोदर पण आमचा एक व्हिडिओ पोस्ट झाला होता बघा, भांडणं झाले होते नॉर्मली आमच्या घरातले, ते पण मोठे भांडणं होणार होते का?
हा हा
छोटी छोटी गोष्ट तिला करता येत नाही. प्रत्येक वेळेस मी सांगायचं का, मी सांगितल्यावर काम करणार का ती? तिच्या डोळ्यांनी दिसत नाही तिला का?
मला ना खरंच खोटं नाही सांगत, इतका राग येतो ना, लय राग येतो. पण आता मला एवढंच सांगायचंय, काय बोलायची इच्छा नाही, खरंच खरंच बोलायची इच्छा नाही.
आणि राहिला प्रश्न आदित्य भाऊजींचा,
ती व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, ती व्हिडिओ काय काय बोललेली ती.
नाही नाही राहिला प्रश्न आदित्य भाऊजींचा, तर आदित्य भाऊजींना थोडा वेळ म्हणा एक पंधरा मिनिटं शांत बसा आणि विनू दादा आणि ऋतू वहिनीला डोक्यात आठव त्यांनी तुमच्यासाठी काय केले, मग तुम्हाला कळलं. एवढं लगेच विसरून नका जाऊ छोटी वहिनी आली म्हणून, समजलं ना?
हा आणि परत मोठे मोठे आम्ही काय दाखवलं अधिकार, मोठे मोठे काय दाखवलं अधिकार, काय दाखवलंय प्रत्येक.
काय मोठे
आता मी मला खरंच बोलायचं नाही व्हिडिओत, मी बोलायला ले काही आहे पण शांत बसतोय, कळलं? मी शांत बसतोय.
जे काय ते आमच्यासाठी केले.
भूमी तुला नीट सांगतोय मी, तू परत व्हिडिओ बनव, मी तुला सांगतो मग आता. हा तू बनव, मी सांगतो तुला.
आणि भूमी मी तुला सारखं सारखे ह्यांनी कधी पण तोललेलं आहे, समजलं ना? जे मला आहे ते तुला आहे, तुला मला आहे ते तुला नाही, असं कधीच नाही झालं या घरात, कधीच नाही होऊन दिलं आम्ही.
काल आणि काल काय म्हणे की हा सामान वाहू नाही लागलो. का सामान वाहू लागू? हा मी रागा रागात बोललो की तुम्ही जाणार मग मी सामान वाहू लागायचं, मी तुम्हाला मदत करायची का?
तुम्हाला जायचंय? नाही नाही, तुम्हाला जायचंय तुम्ही जाऊ शकता, तुमचं तुम्ही आवरा, तुमचं तुम्ही घेऊन जा, तुम्हाला काय घेऊन अजून जाई राहिले ते घेऊन जा, काहीच नको आम्हाला, काहीच अपेक्षा नाहीये.
का मदत करायची? हा हा
जशी तुम्ही नाही ठेवत आहे ना तशी आम्ही नाही ठेवत आहे तुमच्याकडून अपेक्षा. आणि राहिला प्रश्न तोंड बघायचा, तुझं काय तोंड बघायला आम्हाला हौस नाही आली, आम्हाला पण त्रास होत होता तुझं तोंड बघून.
हम्म काय काय बोलती तोंड बिंड काय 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 बोलत होती काय काय.
हा किती राग येतोय माहितीये असे शब्द ऐकून. कोण असं विचार पण नव्हता केला म्हणजे लग्ना वेळेस का तू असं असं बोलशील आम्हाला. एका वर्षातच रंग दाखवले तू.
खरंच सोडा आता, सोडायचं तर नाहीच आहे. फक्त व्हिडिओ जर दिसला ना मग मी सांगतो. आता मी काल व्हिडिओ काढला का? तुमचा पसारा भरताना व्हिडिओ काढला का मी सांगा? मी नव्हतो का इथं?
हम्म.
काढू शकलो नसतो का? भांडू शकलो नसतो का? परत भांडलो असतो, परत एखाद दोन जास्त बोलले गेलो असतो.
परत आणि न- हा, आणि परत आणि म्हटले असते, दाजी तुम्ही असं नका, काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ, एवढंच येतं तिला, दुसरं काही येत नाही.
हा हा
आणि कशी हात वगैरे टोन बघा तिची बोलायची त्या दिवशी, त्या कालच्या व्हिडिओत पण.
हम्म.
आणि आज आम्ही, आणि राहिला प्रश्न काय म्हणली बरं, काहीतरी म्हणली ती नातं टिकवण्याचा, तर तू आज तो नातं तोडलं आमच्यापासून ना. तू म्हणली आजपासून आम- आमचं आणि तुमचं नातं तुटलं. तुझं तर मी तेरा नोव्हेंबरलाच नातं तोडलेलं आहे तुमच्या तिघांपासून, समजलं आम्हाला?
हम्म.
आणि कधीच नका येऊ तुम्ही आमच्या डोळ्यासमोर, डोळ्यासमोर काही या घरात कधीच नका दिसू आम्हाला.
हा आणि आज आज पण अॅनिव्हर्सरी होती, आज राहू द्या, त्यावेळेस भांडणं झालते तर एक स्टोरी टाकली असते तरी तुम्ही काय भावाचं मन ओळखू शकणार नाही, पण भावाचं मन ओळखू शकणार नाही तुम्ही.
आज विश करायचं काम होतं ना, स्टोरीची हाऊस नाहीये.
ते दोघं भाऊ माझे ते ओळखू शकणार नाही की विनय बाबा हा बोलतोय आता जाऊ दे रागात येतो, हे समजू शकले नाही तुम्ही.
हा
तुम्ही माझ्यावर फुगून राहिले तर मी का तुमच्यापाशी जवळ येऊन बोलू?
आणि राह
तुम्ही सारखे फुगणार.
मोठा मोठा नाही नाही मोठ्याचा तोरा गाजवतो ना, मग मग लहानांनी झुकावं ना मोठ्या समोर. नाही ताई चुकी झाली आमची, परत नाही आम्ही असं करणार, जाऊ द्या यांची चुकी, यांनी असं नव्हतं करायला लागत.
हा
तिला नको बोलायला थोडंफार.
बोललं पाहिजे होतं. हम्म. फक्त आता जाऊ दे, आता मला एवढंच सांगायचंय, बघू पण हे तर दिसणार ना, ब्लॉग तर काढणार ना तू, ते तर दिसणार मला सगळं.
आता एवढ्या वर्ष नाव कमवलेले घालवायचंय तर घालवू द्या, काय काय फरक नाही पडत.
हा हा घालव, काय फरक पडत नाही. तू घालवणार तर मी पण तुझा घालवणार, एवढं लक्षात असू दे, एवढं लक्षात असू दे तू.
हा दोन वर्ष आम्ही किती काय काय केलं या युट्यूब फॅमिलीला माहित आहे.
हा
आम्ही किती दुःखातून दिवस काढले आमचं आम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला नाव नाव गमवायचंच आहे तर तुम्ही पण गमवा, आम्ही पण गमवतो, काय गरज नाहीये आम्हाला.
हा आम्हाला पण नाही फरक पडत मग.